हॅलो छोट्या दोस्तांनो, मित्रमैत्रिणींनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत? आज आपण एकदम खूप छान इंटरेस्टिंग टॉपिक बघणार आहोत spoken english शिकण्यासाठीचा. तो म्हणजे आपल्याला इंग्लिश खूप बोलायचं असतं, खूप इच्छा असते, भाषा पण खूप छान आहे, पण जेव्हा बोलायला जातो तेव्हा थोडासा गोंधळ उडतो, छोट्या छोट्या चुका होतात वाक्यरचनेमध्ये, शब्दांच्या वापरामध्ये. तर त्या काय चुका होतात आणि त्या सुधारून नवीन व्यवस्थित इंग्लिशच्या दृष्टीने योग्य अशी वाक्य कशी बनवायची, त्याचं आपण मराठीमध्ये बऱ्याचदा ट्रान्सलेशन करतो, त्यामुळे ते मराठीचं रूपांतर इंग्लिशमध्ये होऊन आपल्या तोंडातनं वाक्य बाहेर पडतं. तर तसं होऊ नये आणि जशी आपण मराठी भाषा बोलतो आपल्या प्रकारे आपल्या पद्धतीने, तसंच इंग्लिश भाषासुद्धा बोलली जावी म्हणून काय करायला पाहिजे ते आपण इथे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तिन्ही गोष्टी करायला प्लीज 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 विसरू नका. ठीक आहे, सुरू करूयात. आता सगळ्यात पहिलं आहे हॅव आणि हॅविंग. याच्यामध्ये थोडासा कधीतरी गोंधळ होऊ शकतो, कारण दोन्हीही बघता क्षणी अगदी सारखे आहेत असंच वाटू शकतं आणि मोर ऑर लेस दोघांचा अर्थ सेमच आहे, पण थोडासा संदर्भ बदलू शकतो. उदाहरणार्थ मला समजा असं म्हणायचं की माझ्याकडे कार आहे किंवा मला असं म्हणायचं आहे माझ्याकडे सायकल आहे, तर I am having my car किंवा I am having a car असं म्हणू शकत नाही आपण. आपण काय म्हटलं पाहिजे? I have a car, I have a cycle, I have a bag. Having न म्हणता हॅव म्हणायचं आहे. आता असं का आहे, तर त्याचंही कारण तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की हॅव म्हणजे एखादी गोष्ट आपल्याकडे जेव्हा कायमस्वरूपी असते, म्हणजे जसं तुमच्याकडे सायकल आहे, ती फक्त आत्ताच आहे का? नाही. जर तुम्ही नीट वापरली, तोडमोड तोडफोड न करता, तर ती कमीत कमी 4 ते 5 वर्ष तुमची उंची वगैरे वाढेपर्यंत ती तुमच्याकडे राहणार आहे, बरोबर? तर अशा वेळेला म्हणायचं I have a car. मग हॅविंग कधी म्हणायचं, तर तेही तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की जेव्हा तात्पुरतं तुम्ही काही करताय आणि तेव्हा कोणाचा प्रश्न आला, फोन आला, तर तुम्ही I am having असं म्हणू शकता. उदाहरणार्थ I am having lunch, I will call you later. मी आत्ता जेवतीये, मला नंतर फोन कर. ठीक आहे. आता दुसरं, मराठी, जसं मगाशी मी म्हणजे सांगताना सांगितलं की मराठीतून इंग्लिशमध्ये आपण वाक्य बनवतो, मग काय गडबड होते. आता समजा मला असं म्हणायचं आहे माझं डोकं दुखतंय. दुखतं की नाही डोकं खूप वेळा? कधी कधी दुखतं. शाळेत जायचं असेल, अभ्यास करायचा असेल, होमवर्क करायचा असेल की डोकं दुखतं, बरोबर? मग जेव्हा अशा वेळेला डोकं दुखतं तेव्हा तुम्ही काय म्हणणार? हां, इथे मी काय लिहिलं आहे, माय हेड is paining, माझं डोकं दुखतंय. हे सरळ सरळ मराठीतनं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन झालं, पण तसं आपल्याला करायचं नाही आहे. मराठीत बरोबर आहे, पण इंग्लिश भाषेच्या दृष्टीने इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? I have a headache. आता टेल आणि से याच्यामध्ये काय फरक आहे? टेल कधी म्हणायचं आणि से कधी म्हणायचं? ठीक आहे. She said to me to come early.
ओके, आणि दुसरं करेक्ट वाक्य आहे she told me to come early. आता या वाक्यामध्ये काय आहे आणि हे समजून घेण्यासाठी ना तुम्हाला इंग्लिशमध्ये सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट हे दोन प्रकार असतात, ते काय असतात तेही थोडंसं समजून घ्यावं लागेल. तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेवढी नक्की बघा. ठीक आहे, तर हे कधी वापरायचं टेल आणि से? तर जेव्हा वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्ट नसतं तेव्हा आपण से असं वापरू शकतो. For example, she said hello, sentence complete. बरोबर, ती कोणाला म्हणाली, काय म्हणाली, कधी म्हणाली ते ह्याच्यामध्ये काहीही नाही आहे. ओके, आता use tell when there is an object in the sentence. For example, she told me a story. आता इथे स्टोरी हे या वाक्यातलं ऑब्जेक्ट आहे आणि त्याच्यामुळे काय होणार, she told me a story. तर इथे आपण टोल्ड हे किंवा टेल असं वापरायचं आहे. ओके, सो हा आहे टेल आणि से मधला फरक. आता वाक्यात बऱ्याचदा अगेन आपण ट्रान्सलेट करायला जातो आणि ओनली वापरतो. तर आता for example, he is joking only. आता मराठीत कसं म्हणणार, त्याने फक्त जोक केला असं आपण मराठीत म्हणू शकतो, पण इंग्लिशमध्ये म्हणताना काय म्हणायचं, he is just joking. ठीक आहे, आता उदाहरणार्थ इथे मी मराठीमध्ये सुद्धा त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ते तुम्ही वाचू शकता की तो फक्त विनोद करतो हे आपण मराठीत म्हणू शकतो, पण इंग्रजीत ओनली आणि जस्ट योग्य त्यांच्या त्यांच्या प्रकारे त्यांच्या त्यांच्या जागी वापरले गेले पाहिजेत. ठीक आहे, आता मोर बेटर, बेटर म्हणजेच अधिक चांगलं, त्याच्यामुळे पुन्हा तिथे मोर हा शब्द वापरण्याची गरज नाही. For example, this idea is more better असं नाही म्हणू शकत, this idea is better. Good name, आता हे तर मी सुद्धा बऱ्याचदा ऐकलेलं आहे, म्हणजे कधी कुठे मीटिंगला गेले ना तर काही जणांकडनं मी ऐकलेलं आहे की सुरुवातीला विचारताना what is your good name असं विचारतात, पण इंग्लिशमध्ये विचारताना इंग्लिश भाषेच्या दृष्टीने योग्य काय आहे तर what is your name असं साधं सोपं सरळ वाक्य आहे, त्याच्यामध्ये गुड हे ॲड करायची गरज नाही.